नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक GovernmentJobs YouTube चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका खास योजनेबद्दल, जी आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार पंचवीस. या योजनेअंतर्गत वयोवृद्ध नागरिकांना मिळणार आहे दर महिन्याला तीन हजार रुपये थेट त्यांच्या अकाउंटमध्ये. चला तर मग आपण जाणून घेऊयात ही योजना कोणासाठी आहे, अर्ज कसा करायचा आणि त्याचे फायदे हे काय आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेत ज्येष्ठ नागरिकांना म्हणजेच साठ वर्ष व त्यापेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तींना दर महिन्याला मिळणार आहे आर्थिक सहाय्य. यातून वृद्ध नागरिकांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी काही रुपयांची मदत सुद्धा केली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला मिळणार आहे तीन हजार रुपये. ही आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार पंचवीस महाराष्ट्र सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना ही एक नवीन योजना आखली गेलेली आहे, ज्यामध्ये पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन दैनंदिन जीवनात आवश्यक असलेली उपकरणे खरेदी करण्याची तसेच समस्यांना तोंड देण्याची सुविधा दिली गेलेली आहे. आता जाणून घेऊयात मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे. ही योजना कोरोनाचा धोका कमी करण्यासाठी आवश्यक साहित्य प्रदान करते. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारत सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे, जी त्यांनी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळात बैठकीत त्यांच्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी घोषणा केलेली आहे. वयोश्री योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून लाभार्थ्यांना मिळणार आहे तीन हजार रुपयांची आर्थिक मदत. आता जाणून घेऊयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेची पात्रता ही काय असणार आहे. एक, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना आहे, ज्याचे वय पासष्ट वर्षे किंवा त्याहून जास्त आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा थेट लाभ दिला जातो, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना औषधे मिळतील. तुम्ही देखभालीसाठी किंवा त्यांच्या गरजेनुसार खर्च करू शकता. दोन, याशिवाय ज्येष्ठ नागरिक दिव्यांग असल्यास त्यांना या योजनेअंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode chair, गुडघ्याचे brush, lumbar belt, cycle collar आदी उपकरणांचे वाटपही करता येईल. वयोश्री योजना केली आहे. तीन, विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी योजनेसाठी निश्चित केलेल्या पात्रता निकषामध्ये पात्र असणे आवश्यक आहे. आता जाणूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेची पात्रता. एक, अर्जदाराचे वय एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्ष असणे आवश्यक आहे. दोन, अर्जदाराचे वय पासष्ट वर्षे किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. तीन, योजनेसाठी अर्ज करणारा नागरिक हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. चार, अर्जदाराकडे आधार कार्ड, मतदार कार्ड असणे आवश्यक आहे. पाच, अर्जदाराकडे बीपीएल शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. सहा, अर्जदार नागरिकाच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सात, अर्जदाराचे राष्ट्रीय बँक खाते असणे आवश्यक आहे.
आता जाणूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे स्वरूप हे काय असणार आहे. एक चष्मा, दोन श्रवण यंत्र, तीन ट्रायपॅड स्टिक व्हीलचेअर, चार फोल्डिंग वॉकर, पाच कमोड खुर्ची, सहा नी बेस, सात लंबर बेड, आठ सर्वायकल कॉलर. आता जाणूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत. एक आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दोन नॅशनल बँकेचे बँक पासबुक तपशील, तीन दोन पासपोर्ट आकारचे फोटो, चार स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र. आता जाणून घेऊयात वयोश्री योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे जाणून घेऊयात. एक, सर्वप्रथम तुम्हाला योजनेची अधिकृत वेबसाईट उघडावी लागेल. दोन, वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला वयोश्री योजना रजिस्ट्रेशन महाराष्ट्र पर्यायावर क्लिक करावे लागेल. तीन, आता तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला वयोश्री योजना रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक करावे लागेल. चार, त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर वयोश्री योजना नोंदणी फॉर्म उघडेल. येथे तुम्हाला तुमची सामान्य माहिती प्रविष्ट करावी लागेल आणि सबमिट पर्यायावर क्लिक करावे लागेल. पाच, वयोश्री योजना नोंदणी केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर लॉग इन करावे लागेल आणि त्यानंतर तुम्हाला वयोश्री योजना फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. सहा, आता वयोश्री योजनेचा अर्ज तुमच्यासमोर उघडेल. येथे तुम्हाला तुमची माहिती टाकावी लागेल. सात, अर्जामध्ये माहिती भरल्यानंतर तुम्हाला बँकेचे तपशील प्रविष्ट करावे लागतील आणि नंतर योजनेची संबंधित कागदपत्रे देखील अपलोड करावे लागेल. आता आपण जाणून घेऊयात तुम्ही ऑफलाईन पद्धतीने मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करू शकता. एक, सर्वप्रथम तुम्हाला वयोश्री योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हा पी डी एफ म्हणून ऑनलाईन डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर प्रिंट काढू शकता. दोन, आता तुम्हाला वयोश्री योजनेच्या अर्जामध्ये तुमची वैयक्तिक माहिती जसे की नाव, पत्ता, जन्मतारीख इत्यादी योग्यरित्या भरा. तीन, फॉर्ममध्ये सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला अर्जासोबत संबंधित कागदपत्राच्या छायाप्रती जोडावी लागतील. ही कागदपत्रे साधारणपणे उत्पन्न प्रमाणपत्र, ओळखपत्र आणि इतर आवश्यक प्रमाणपत्र असू शकतात. चार, एकदा तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला जो जवळपासचे समाज कल्याण कार्यालयात जमा करावे लागेल. त्यानंतर तुमचा अर्ज प्रत्येकसाठी पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार पंचवीस मुळे हजारो ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला तीन हजार रुपयांची मदत होणार आहे. जर तुमच्या घरातील कोणी या योजनेसाठी पात्र असेल तर लगेच अर्ज करा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझ्या TechGovJobs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.